नमस्कार मित्रांनो कीटो झेड सोप इज अँड अँटीफंगल मेडिसिन इन हॉल कंटेंट नोन ॲज कीटोकोनाझोल झेड पी टी ओ कीटोकोनाझोल हा अँटीफंगल ड्रग आहे आणि झेड पी टी ओ इज स्ट्रँड फॉर झिंक पॅरिथ्रॉन इट इज अ सो used to treat skin infection caused by only fungi not bacteria not virus these include athlete foot ringworm, vaginal thrush and sweet rashes it work by killing and stopping growth of fungi Phungala, किल करायचं आणि त्याची ग्रोथ स्टॉप करण्याचं काम आहे अल्सो अँटी यामध्ये सुद्धा ह्या सोपचा बेनिफिट्स आहे इट इज ॲव्हेलेबल मार्केट इन फॉर्म ऑफ शॅम्पू सोप लोशन तर मित्रांनो ह्या सोपचा फंगसला किल करण्यासाठी आणि त्याची ग्रोथ स्टॉप करण्यासाठी यूज केला जातो धन्यवाद